बघा, एका गावात मराठी जाणणारे ब्याऐंशी टक्के तर हिंदी जाणणारे शहात्तर टक्के लोक असून दोन्ही भाषा जाणणारे दोन हजार दोनशे चौवेचाळीस लोक आहेत. जर त्या गावात दोन्ही भाषा न जाणणारे आठ टक्के लोक असल्यास त्या गावची लोकसंख्या किती, असा प्रश्न. प्रश्न विचारल्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नाही. प्रश्न मात्र समजेल अशा भाषेत समजावून सांगा सर. लक्ष द्या मित्रांनो, लक्ष द्या. इथं लिहा जाणणारे, इथं काय लिहा जाणणारे, आणि इथं लिहा न जाणणारे. लक्षात घ्या, अशी एक आडवी रेषा. इथं आपल्याला लिहायचं विषय, इथं लिहा मराठी, इथं लिहा हिंदी. बघा, लक्षात घ्या मित्रांनो, आता एका गावात मराठी जाणणारे ब्याऐंशी टक्के. आता टक्केवारीवरील गणित सोडवत असताना लेकरांनो शंभर ही संख्या टक्केवारी, शेकडेवारी, शेकडा, शतमान या सदरावरील गणित सोडवत असताना शंभर ही संख्या गृहीत धरली जाते. आता गणित म्हणते की एका गावात मराठी जाणणारे ब्याऐंशी टक्के लोक, मग ब्याऐंशी टक्के याचा अर्थ मराठी जाणणारे त्या गावातील लोक शंभर पैकी ब्याऐंशी. मग आता असा प्रश्न मनाशी निर्माण करा की मराठी न जाणणारे किती? शंभर वजा ब्याऐंशी.
अठरा लोक असे आहेत की जे मराठी भाषा न जाणणारे आहेत. ओके, आता गणित म्हणते हिंदी जाणणारे शहात्तर टक्के लोक आहेत. शहात्तर टक्के याचा अर्थ शंभर पैकी शहात्तर लोक असे आहेत त्या गावात की जे हिंदी जाणतात. मग असा प्रश्न मनाशी निर्माण करा की हिंदी न जाणणारे किती हो? शंभर वजा शहात्तर, उत्तर चोवीस लोक असे आहेत शंभर पैकी की जे हिंदी जाणत नाहीत. आता इथं परत आडवी एक रेघ, या चोवीस आणि अठराची बेरीज आठ आणि चार बारा दोन एक तीन आणि एक चार, याचा अर्थ शंभर पैकी हे बेचाळीस लोक आहेत, त्यातील अठरा लोक मराठी न जाणणारे, चोवीस लोक हिंदी न जाणणारे. ओके, आता पुढं गणित म्हणते दोन्ही भाषा न जाणणारे आठ टक्के लोक आहेत ज्यांना दोन्हीही भाषा येत नाही, जे दोन्हीही भाषा जाणत नाहीत. मग दोन्ही भाषा न जाणणारे आठ टक्के म्हणजे हे आठ या बेचाळीस मधून हे आठ म्हणजे शंभर पैकी आठ बरं का. आठ टक्के ही भाषा टक्केवारीच्या भाषेत शंभर ही संख्या गृहीत धरून उत्तराप्रत पावलं उचलायची असतात. गावामध्ये आठ टक्के लोक असे आहेत जे दोन्हीही भाषा न जाणणारे आहेत, म्हणून या बेचाळीस मधून आठ वजा उत्तर चौतीस शंभर पैकी. या शंभर पैकी हे चौतीस लोक आहेत ज्यातील काही मराठी जाणतात, हिंदी जाणत नाही, हिंदी जाणतात, मराठी जाणत नाही. ओके, आता इथं असा प्रश्न मनाशी तयार करा लेकरांनो, लक्ष द्या की दोन्ही भाषा जाणणारे लोक किती हो? इथं दोन्ही भाषा जाणणाऱ्या लोकांची संख्या दर्शवली दोन हजार दोनशे चौवेचाळीस. इथं मनाशी असा प्रश्न निर्माण करा की दोन्हीही भाषा जाणणारे लोक किंवा त्यांची टक्केवारी किती? हे चौतीस म्हणजे काय कळालं का तुम्हाला? हे चौतीस लोक असे आहेत ज्यातील काही मराठी जाणतात, आपलं सॉरी मराठी न जाणणारे आहेत, आता मराठी न जाणणारे हिंदी जाणणारे असू शकतात, काही हिंदी या चौतीस मधील हिंदी जाणणारे असू शकतील जे मराठी जाणत नाही. लक्षात घ्या. मग आता इथं असा मनाशी प्रश्न निर्माण करा की दोन्हीही भाषा जाणणाऱ्या लोकांची टक्केवारी किती हो? म्हणून काय करायचं, या शंभर टक्क्यामधून हे चौतीस टक्के वजा करायचे, उत्तर सहासष्ट टक्के. याचा अर्थ सहासष्ट टक्के लोक असे आहेत की जे दोन्हीही भाषा काय हो जाणतात. हे चौतीस लक्षात आलं ना तुमच्या? हे चौतीस जे उत्तर आहे याच्यामध्ये काही मराठी न जाणणारे, आता मराठी न जाणणारे हिंदी जाणणारे असू शकतात, याच्यामधले काही हिंदी न जाणणारे मराठी जाणणारे असू शकतात. ओके, इथं इथून पुढं गणित लक्षात घ्या. मनाशी असा प्रश्न निर्माण करा की दोन्हीही भाषा जाणणाऱ्या लोकांची टक्केवारी किती? म्हणून शंभर टक्के वजा चौतीस टक्के बराबर सहासष्ट टक्के लोक असे आहेत त्या गावात की जे दोन्हीही भाषा जाणतात. लक्षात घ्या, आपण उत्तराकडे पोहोचलो. प्रश्नामध्ये त्या गावची लोकसंख्या किती असा प्रश्न लेकरांनो, असा एक आणखी शेवटचा प्रश्न करा की अशी कोणती संख्या की जिचे सहासष्ट टक्के म्हणजे दोन हजार दोनशे चौवेचाळीस होतात. मग आता हे दोन हजार दोनशे चौवेचाळीस म्हणजेच काय आहेत, हे सहासष्ट टक्के लोक आहेत लेकरांनो. दोन हजार दोनशे चौवेचाळीस लोक म्हणजेच हे सहासष्ट टक्के लोक जे दोन्हीही भाषा जाणतात. इथं दर्शवलं दोन्ही भाषा जाणणारे दोन हजार दोनशे चौवेचाळीस लोक, दोन्हीही भाषा जाणणाऱ्या लोकांची सहासष्ट टक्के टक्केवारी. ओके, म्हणजेच सहासष्ट टक्के याचाच अर्थ दोन हजार दोनशे चौवेचाळीस लोक. मनाशी असा प्रश्न करा की अशी कोणती संख्या आहे जिचे सहासष्ट टक्के म्हणजे दोन हजार दोनशे चौवेचाळीस होतात, असा प्रश्न करा.
लक्षात घ्या. आता हे यक्स सहासष्ट सोबत गुणिला आहेत, हा गुणाकार लेकरांनो सहासष्ट यक्स या दोन हजार दोनशे चौवेचाळीस कडे जाताना शंभर गुणिला स्वरूपात. आता सहासष्ट यक्स बराबर हा गुणाकार बावीस चौवेचाळीस त्यावर दोन शून्य, यक्सला एकटं करा, बावीस चौवेचाळीस दोन शून्य कडे जाताना सहासष्ट आता भागीला आणि हा भाग चौतीसानं जातो, म्हणजे त्या गावची लोकसंख्या किती? तीन हजार चारशे. हे या प्रश्नाचं उत्तर. प्रश्न विचारल्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. ओके. लोकसंख्या ही माझी प्लेलिस्ट तसेच संकीर्ण प्रश्नसंच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा अनेक प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. काही आव्हानात्मक प्रश्न असतील तर ह्या माझ्या नंबरवर अवश्य पाठवा, त्या प्रश्नांचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.